आणि पीस पण आपण कसे छोटे ठेवलेले आहेत त्यामुळे.
हो हो, म्हणजे कसे छोटे कशासाठी ठेवलेत आपण, लवकर शिजण्यासाठी ठेवलेत छोटे पीस.
अच्छा.
तर तुम्हाला पाहिजे तर मोठे पण ठेवू शकता तुम्ही,
ओके.
पण शक्यतो छोटे पीस असले तर कसे खायला पण बरे आणि शिजायला पण छान.
हो, एकदम झटपट होतात.
हो. नमस्कार, आज आपण आहे ना एक नवीन पदार्थ बनवणार आहोत चिकनचा, chicken sixty five. तर ह्याच्यात काय आहे ना, आपण घरगुतीप्रमाणे म्हणजे मसाले जे आहेत ते घरगुती वापरलेले आहेत. तर तुम्हाला जर बाहेरून मसाला आणायचा असेल तर तुम्ही आणू शकता. तर आता त्याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. आपण हे चिकन घेतलंय, बोनलेस चिकन, असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत.
हं. हां. अच्छा.
आणि एक अंड घेतलेलं आहे, मसाला आहे, गरम मसाला एक चम्मच आहे, Ghadshi Bandhu मसाला एक चम्मच आहे आणि पाव चम्मच हळद पावडर आहे.
हं, हं. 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 अच्छा.
हां, हे कोथिंबीर आहे, अर्धा चम्मच चिली फ्लेक्स आहे, हां, आणि काली मिरी पावडर आहे अर्धा चम्मच, मीठ आहे एक चम्मचभर, लिंबाचा रस आहे एक चम्मच आणि आलं लसूण पेस्ट आहे, हां दोन चम्मच आहे, आणि कॉर्नफ्लॉवर आहे एक चार चम्मच आपण कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे.
हं. हां. हं, हं. हां. ओके. हं. अच्छा. बरं. ओके. ओके. साधारण एक शंभर दीडशे अ, ग्राम चिकन आहे आणि त्याच्यासाठी एवढं साहित्य घेतलेलं आहे.
हो हो, हां.
तर अ, आपल्याला आता काय करायचं आहे?
आता आपल्याला ना हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
हं. बरं.
हे बाउलमध्ये आपण चिकन टाकलं आहे, आता आपण याच्यावर लिंबाचा रस टाकणार आहोत.
हं. अच्छा.
लिंबाचा रस टाकल्यानंतर आहे ना आपण हे अंड टाकणार आहे.
हं.
हे अंड आहे ना धुवून घेतले, कारण काय अंड कधी पण असं पडण्याच्या आतमध्ये शक्यता असते ना एक कपची, म्हणून गायरीने आतमधला जो येल्लो आहे ना तो नाही घेणार आहे.
हां. ओके. हं, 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 हं. गायरी नाही घ्यायची. येलो कलरचा भाग आहे तो नाही घ्यायचा. Okay, okay.
हे अंड घेतलेलं आहे.
तुम्ही तुम्हाला जर असं जमलं नाही ना, तर भांड्यामध्ये काढा आणि येलो बल्ब बाजूला करून फक्त ते व्हाईटवाला जो भाग असतो तोच घ्यायचा.
हो हो, तसंही चालेल.
हं.
हे आपण आता मीठ टाकतोय.
हं.
ही काली मिरी पावडर आहे ना ती पण पूर्ण टाकते.
हं, हं. ओके.
हे बघा, काली मिरी पावडरने ना चव छान येते.
हं. अच्छा.
जे आपले मसाले आहेत तेही आपण पूर्ण टाकणार आहोत.
ओके. बरं.
हे आलं लसूण पेस्ट आहे ती पण दोन चम्मच पूर्ण टाकून घेते.
हं. अच्छा. एक, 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 एक साहित्य टाकून सर्व मिश्रण आहे ना मिक्स करून घ्यायचं.
हो, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही चिली फ्लेक्स टाकते. जर तुम्हाला आवडत असेल ना, ही ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकली तरी पण चालेल.
हं. हां. अच्छा. ओके.
थोडी कोथिंबीर टाकते,
अच्छा.
तीही मिक्स करून. फ्राय झालेली कोथिंबीर आहे ना ह्याच्यात खूप छान लागते.
हं.
तर हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे.
हां.
आता ना ह्याच्यात आपण कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. एक चार चम्मचभर कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तो आपण पूर्ण टाकणार आहोत.
बरं. हं, हं. अच्छा.
की अंदाजाने आपण घेतलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित एकदम ते मिक्स होईल त्याच्यामध्ये.
हो हो, हे कॉर्नफ्लॉवर लावून आहे ना तुम्ही एकाच तास ठेवला ना तरीही चालेल.
हम्म. हां. अच्छा.
आणि जेवढा टाईम ठेवणार ना तेवढं एकदम चिकन असं क्रिस्पी पण होतं आणि असं फुगल्या पण जाते मस्त असं कॉर्नफ्लॉवरनी.
हम्म. हम्म, हम्म. ओके. चिकन सिक्स्टी फाय करताना असं शक्यतो जेवढं
जास्त टाईम जेवढा टाईम ठेवता येईल ना तुम्हाला तेवढा टाईम ठेवायचं.
हम्म, हम्म. अच्छा.
हे बघा आता असं मिक्स झालेलं आहे व्यवस्थित.
हम्म.
तर आता आपण हे ना एक अर्धा एक तास ठेवून देऊया, त्याच्यानंतर आपण फ्राय करूया.
बरं. ठीक.
बघा कढई मस्त गरम झालेली आहे.
अच्छा.
तर आता आपण आहे ना ह्याच्यात तेल टाकतोय.
बरं. चिकन सिक्स्टी फायची आता ही शेवटची स्टेप.
हो, फ्राय करायचं आहे आता आपल्याला, तर त्याच्यासाठी आपण हे तेल टाकतोय.
हम्म. डीप फ्राय करायचं आहे ना?
हो हो
ओके. तेल चांगलं तापून घेऊ मस्त.
हो, तेल ह्याच्यासाठी ना व्यवस्थित तापल्याच गेलं पाहिजे
हम्म. हो.
आणि स्लो गॅसवरच करायचं आहे आपल्याला, फास्ट गॅस नाही ठेवायचं आहे.
अच्छा.
तेल मस्त गरम झालेलं आहे.
हो.
हे बघा चिकन आपलं आहे ना छान त्याला मसाले पण लागलेले आहेत, पीठ पण असं एकजीव झालेलं आहे.
हो.
एक तास आपण आहे ना हे चिकन ठेवून दिलेलं.
हम्म. हो.
शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त ठेवा, म्हणजे कसं ते चिकन असं छान एकदम क्रिस्पी होतं. तर आता आपण हे फ्राय करूया.
ओके. तेल चांगलं आहे ना ते तापून घ्यायचं, म्हणजे कसं चिकन किंवा काही तळाला चिकटत नाही.
हो हो, ते हाय. आणि कसं हे स्लोवर पण करायचं, म्हणजे स्लो ठेवल्याने काय होतं चिकन आतमध्ये वगैरे असं व्यवस्थित शिजल्या जातं.
हां.
नाहीतर काय होतं वरचं कोटिंग आहे ना ते शिजल्या जातं आणि जे हां आतमध्ये कच्चं राहतं, म्हणून स्लोच ठेवायचं शक्यतो.
हम्म, हम्म. आतमध्ये कच्चं राहतं थोडं. अच्छा.
थोडा टाईम जातो पण स्लो ठेवायचं. आणि जेवण शक्यतो कसं स्लो गॅसवरच व्यवस्थित होतं.
हम्म.
हे असं हलक्या हाताने आपण एक एक पीस याच्यात सोडणार आहोत. हे बघा मस्त झालेले आहे बघा छान असं.
हो, लालसर कलर आलेला आहे.
हे बघा कलर पण छान आलाय मस्त असा.
हां.
तर आता आपण हे काढून घेऊया. फ्राय व्हायला टाइम लागत नाही, एक पाच मिनिटात फ्राय होतं.
हम्म. अच्छा.
हां, पण ते कसं जरा स्लो गॅसवरच करायचं.
बरं. आणि पीस पण आपण कसे छोटे ठेवलेले आहेत त्यामुळे.
हो हो, म्हणजे कसे छोटे कशासाठी ठेवलेत आपण, लवकर शिजण्यासाठी ठेवलेत छोटे पीस.
अच्छा.
तर तुम्हाला पाहिजे तर मोठे पण ठेवू शकता तुम्ही,
ओके.
पण शक्यतो छोटे पीस असले तर कसे खायला पण बरे आणि शिजायला पण छान.
हो, एकदम झटपट होतात.
हो,
एकदा का त्याला मसाले लागले छान प्रकारे की मग कसं एकदम पटापट चिकन सिक्स्टी फाय होऊन जातं.
तेल मस्त काढून घेतलेलं आहे. तिकडे टिश्यू पेपर पण आपण ठेवला आहे, तर थोडंफार तेल राहिलंच असेल तर ते सुद्धा निघून जाईल.
हो,
अशा प्रकारे बाकीचे सगळे आहे ना चिकन आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
फ्राय करून घ्यायचे.
इंटरेस्टिंग गोष्ट असते म्हणजे तुम्ही नाश्त्यासाठी म्हणा.
आपण काय चिकन हे पदार्थ कसं आहे नेहमीच आणतो, संडेला हा चिकन असं घरी प्रत्येकाच्या असते, तर त्याच्यातलंच थोडंसं नरम पीस काढून आपण असं वेगळं काय करू शकतो.
हो. हम्म. हो, स्टार्टर नाश्त्यासाठी
अशा प्रकारे आहे ना आपले chicken 65 सर्व फ्राय झालेलं आहे. हे बघा, आता हे सर्व चिकन मी
काढून घेऊया.
काढून घेऊया आपण. असं काढून घेते बघा. असं थोडं तेल आहे ना व्यवस्थित काढायचं थोडं.
हम्म. अच्छा.
ह्याला फ्राय व्हायला टाईम लागत नाही आणि एकदम क्रिस्पी होता, छान होतं असं.
हो.
हे chicken 65 तयार झालेलं आहे. तर आता मी याच्यावर ही कोथिंबीर टाकते आणि मस्त असं खायला तयार.
हो. हो, थोडी कोथिंबीर आणि सोबत इकडे हो शेजवान चटणी.
आणि शेजवान चटणी,
झटपट आणि एकदम मस्त.
हे बघा एकदम क्रिस्पी झालेलं आहे बघा, छान झाले ते एकदम मस्त असं chicken 65 तयार झालेलं आहे.
हो.
तर तुम्ही घरी बनवून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.